मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आता कामाला लागलेत. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना एका बाजूनं सकारात्मक प्रतिसाद देत असतानाच उद्धव ठाकरेंनी आता पक्ष पातळीवर उपनेत्यांना जबाबदारी निश्चित करून दिली आहे. उद्धव ठाकरेंनी आपल्या 12 उपनेत्यांना विशेष जबाबदारी दिली आहे. कोण आहेत ठाकरेंचे हे 12 शिलेदार आणि त्यांच्याकडे कोणत्या भागांची जबाबदारी असणार आहे हे ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. उद्धव ठाकरेंचे 12 शिलेदार कोण? 1. अमोल कीर्तीकर यांच्याकडे दहिसर, बोरिवली, मागाठाणे यांची जबाबदारी असेल. 2. उद्धव कदम, चारकोप, कांदिवली, मालाड पश्चिम या विभागाची जबाबदारी यांच्याकडे असेल. 3. विलास पोतनीस, दिंडोशी, गोरेगाव, जोगेश्वरी पूर्व या भागाची जबाबदारी यांच्याकडे असेल. 4. विश्वासराव नेरुरकर, वर्सोवा, अंधेरी पूर्व, अंधेरी पश्चिम. 5. रवींद्र मिर्लेकर, विलेपार्ले, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम. 6. गुरुनाथ खोत, चांदिवली, कलिना, कुर्ला. 7. सचिन अहिर यांच्याकडे मलबार हिल, कुलाबा, मुंबादेवी विभागाची जबाबदारी असणार आहे. 8. सुबोध आचार्य, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, शिवाजीनगर, मानखुर्द. 9. मनोज जामसुतकर, अणुशक्तीनगर, चेंबूर, सायन कोळीवाडा या विभागाची जबाबदारी यांच्याकडे असेल. 10. अरुण दुधवडकर, धारावी, माहीम, वडाळा या विभागाची जबाबदारी यांच्याकडे असेल. 11. अशोक धात्रक, वरळी, दादर, शिवडी आणि 12. नितीन नांदगावकर यांच्याकडे विक्रोळी, भांडूप आणि मुलुंड या विभागाची जबाबदारी असणार आहे. या नव्या जबाबदारीविषयी नितीन नांदगावकर यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. सध्या सुरू असलेला भ्रष्टाचार आणि अनियमित कारभाराविरोधात आमची ही लढाई आहे. येत्या काळात जुन्या आणि निष्ठावान शिवसैनिकांची जुळवाजुळव आम्ही करणार आहोत. याचबरोबर ज्या प्रकारे हिंदी भाषिकांची मतदारसंख्या मुंबईत वाढते त्यावरही आमचं लक्ष आहे. मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवणं हेच आमचं ध्येय आहे. आगामी निवडणूक ठाकरेंच्या शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. या अनुषंगानं पक्षानं मोठी तयारी सुरू केली आहे. ठाकरे गटानं उपनेत्यांवरती विधानसभा निहाय जबाबदाऱ्यांचं वाटप करण्यात आल्याचं हे निवडणुकीच्या दृष्टीनं पहिलं पाऊल म्हणता येईल. आता याचे परिणाम काय होतात हे जसजसा निवडणुकीचा रंग चढू लागेल तेव्हाच पाहायला मिळू शकेल. ठाकरेंचे हे शिलेदार आपली भूमिका कशा प्रकारे बजावतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.